राज्यभर सध्या जो काही पाऊस कोसळतोय त्याचे गंभीर परिणाम आता पुढे येऊ लागलेत. म्हणजे सरकारनं आता ओला दुष्काळ जरी जाहीर केला तरी या मदतीतून शेतकरी सावरतील अशी शक्यता दिसत नाहीये. म्हणून पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी राज्यभरातून जोर धरू लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तासभर चर्चा केल्यानंतर Fadnavis महाराष्ट्रात परतले खरे, मात्र या दरम्यान त्यांनी कर्जमाफीची चर्चा केली का? कर्जमाफीची हीच योग्य वेळ आहे का? आणि कर्जमाफी केली तर या शेतकऱ्यांना किती आधार मिळू शकतो, या सगळ्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यात कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सध्या सत्तेवर असलेल्या युती सरकारनं खरं तर निवडणुकीच्या आधी बनवलेल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे आश्वासन दिलं होतं. खरं तर हे आश्वासन दिल्यानंतर महायुतीला भरभरून मतं शेतकऱ्यांनी दिली. राज्यात महायुती सत्तेत जाऊन बसली. मात्र कर्जमाफीवर अद्याप तरी ठोस निर्णय सरकारकडून घेतले गेलेले नाहीयेत. अधूनमधून एखादी आपत्ती आली किंवा शेतकरी संघटना, शेतकरी नेते रस्त्यावर उतरले की कर्जमाफीची मागणी लावून धरतात आणि सरकार लवकरच कर्जमाफी करू असं म्हणून वेळ मारून नेते. आता मात्र योग्य वेळ आली आहे, कारण मागच्या दोन आठवड्यापासून पावसानं जो काही हैदोस मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra मध्ये घातलाय त्यामुळे शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. आणि या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना जर आधार कोणता मिळू शकतो तर तो आधार म्हणजे कर्जमाफीचा आहे. अशातच आता याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्या भेटीबद्दल ते म्हणाले की पंतप्रधानांना मी एक निवेदन दिलं आहे, त्यांना एकूण Maharashtra तील पूर परिस्थितीची कल्पना दिली आहे, कशा पद्धतीचं नुकसान झालंय त्याबद्दल सुद्धा सांगितलंय. त्यांना विनंती केली आहे की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी जास्त मदत करा. याशिवाय कर्जमाफी संदर्भात आमची समिती सध्या सविस्तर अभ्यास करतेय, कारण कर्जमाफी ही वारंवार करणं शक्य नाही. यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जमाफीची परतफेड करण्याची वेळ पुढील वर्षी येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानुसार सरकार कामकाज सुरू ठेवत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की कर्जमाफी न करण्याची कारणं नेमकी कोणती आहेत, पाहूयात. सत्तेत येण्याच्या पूर्वीच राज्य सरकारनं राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडक्या योजनेचा मोठा फायदा सरकारला झाला आणि या लाडक्या बहिणीच्या मतावर सरकार सत्तेत आलं सुद्धा. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक बोजा तिजोरीवर निर्माण झालाय, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी निधी बाजूला ठेवण्याच्या राज्याच्या क्षमतेवर परिणाम झालाय. आम्ही आर्थिक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. एकदा राज्याचं उत्पन्न वाढलं की आम्ही पुढील चार ते सहा महिन्यात कर्जमाफी योजना जाहीर करू, असं सुद्धा यापूर्वीचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं होतं. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी सरकारकडून एक समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या अभ्यासाचा उद्देश असा आहे की जे गरजू शेतकरी आहेत त्यांनाच या कर्जमाफीचा फायदा मिळाला पाहिजे.
याशिवाय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की मोठ्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचे स्वतःच्या शेतामध्ये फार्म हाऊस आहेत अशा शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. गरजूवंत शेतकऱ्यांना आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल. या दृष्टीनं शासन अभ्यास करत असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. याशिवाय राज्यात सर्वाधिक कर्जमाफीची मागणी करणारे नेते बच्चू कडू. सोलापूरमधील सभेत बोलताना बच्चू कडू म्हणाले होते की आता आम्हाला सांगता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसे नाहीत. देशातील दोनशे उद्योगपत्यांचे तुम्ही अठरा ते चोवीस लाख कोटी कर्ज माफ केले, शेतकऱ्यांचे तीस ते चाळीस हजार कोटी कर्ज माफ करायला काय होतं, असं म्हणत त्यांनी सरकारला इशारा देखील दिलाय. बच्चू कडू म्हणालेत की जोपर्यंत शेतमालाला योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही सरकारला स्वस्त बसू देणार नाही. वेळ पडली तर नेपाळसारखं घरात घुसून आंदोलन करू. सरकार आम्हाला सातत्यानं लुटत आहे. पुढे ते म्हणाले की आम्ही पेटणार नाही, पण वेळ पडली तर घरात बांधून ठेवू. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आपण आंदोलन करतोय. यापुढे कोणत्याही आरक्षणाच्या व्यासपीठावर न जाता केवळ शेतकऱ्यांसाठीच लढणार असल्याचं देखील ते म्हणाले. अतिवृष्टी झाली त्यावर कोणीही बोलायला तयार नाहीये. सोयाबीन तीन हजार चारशे रुपयांनी विकायला निघणार आहे, त्यावर सरकार बोलायला तयारच नाहीये. पंधरा ऑक्टोबरच्या आत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाली नाहीत तर आम्ही सोयाबीन कलेक्टर आणि पालकमंत्र्यांच्या घरात नेऊन टाकणार असा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिलाय. तर दुसरीकडे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांनी देखील कर्जमाफीची मागणी केली आहे. याशिवाय त्यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा देखील काढला होता. पोस्ट करत त्यांनी म्हटलंय की एकरी तीन हजार चारशे आणि हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये या तुटपुंज्या मदतीनं शेतकऱ्यांच्या कष्टाचं नुकसान भरून निघणार नाहीये. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची ठाम मागणी आहे, असं तुपकर म्हणालेत. याशिवाय उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह विरोधक आता कर्जमाफीसाठी राज्य सरकारवर दबाव टाकत असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. आणि आता एकदा कर्जमाफीचा विषय निघालाच आहे तर या आधीच्या कर्जमाफीचा इतिहास देखील थोडक्यात जाणून घेऊया. Maharashtra तील खरी पहिली कर्जमाफी ही एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये झाली होती. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण होते. त्या काळात अनेक शेतकऱ्यांनी बँका, सावकार आणि अन्यत्र आपली भांडी कुंडी, सोन्या नाण्याच्या मौल्यवान वस्तू गहाण ठेवल्या होत्या. शेतकऱ्यांना या गहाण वस्तू परत मिळाव्यात यासाठी सरकारनं तब्बल पन्नास कोटी रुपयांची फेड केली होती. ही शेतकऱ्यांच्या जगण्यात दिलासा देणारी आणि खरी अर्थाने पहिली कर्जमाफी ठरली. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये राज्यात दुष्काळ पडला. या काळात शेतकऱ्यांवर नाला बंडिंग कामाच्या कर्जाचा मोठा बोजा पडला होता. हा बोजा हटवण्यासाठी कर्जमाफी देण्यात आली. पुढे एकोणीसशे ऐंशी मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री ए आर अंतुले यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. अंतुले यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांचे खावटी कर्ज संपूर्ण माफ करण्यात आलं होतं. त्यामुळे Maharashtra त झालेली ही दुसरी शेतकरी कर्जमाफी मानली जाते.
या कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाचं नाव पुढे आलं, ते म्हणजे शरद पवार यांचं. एकोणीसशे ऐंशी मध्ये ते विरोधी पक्षात होते. त्यांनी जळगाव ते नागपूर अशी शेतकरी दिंडी काढली होती. या आंदोलनामुळेच शेतकऱ्यांचा आवाज अधिक बुलंद झाला आणि त्यानंतर कर्जमाफी जाहीर करण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शेतकरी नेते शरद जोशी यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती आंदोलन छेडलं. हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर गाजलं होतं आणि त्याचा प्रभाव दिल्लीपर्यंत पोहोचला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये व्ही पी सिंह देशाचे पंतप्रधान झाले आणि शरद जोशी यांच्या आग्रहावरून ते नागपूरच्या दीक्षाभूमीवर शेतकऱ्यांच्या मेळाव्यासाठी आले. याच मेळाव्यात त्यांनी शेतकऱ्यांसाठी तब्बल चार हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीची घोषणा सुद्धा केली. त्यावेळी प्रत्येक शेतकऱ्याचं दहा हजार रुपयांचं कर्ज माफ करण्यात आलं होतं. पुढे दोन हजार आठ आणि नऊ मध्ये केंद्रात मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडीचं सरकार आलं. या सरकारनं देशातील तब्बल तीन कोटी शेतकऱ्यांचं एकूण एकाहत्तर हजार कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं होतं. त्याच काळात शरद पवार यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी होती. त्यांनी बहात्तर हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफी केली आणि या निर्णयामुळे राज्यातील पाच एकरापर्यंत शेती असलेल्या त्रेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांची तब्बल दहा हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची कर्जमाफी झाली होती. तर पाच एकरापर्यंत जास्त शेती असलेल्या चोवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांची सात हजार एकशे सत्तावीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. याशिवाय शरद पवारांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जावरील व्याजदर अकरा टक्क्यावरून थेट तीन टक्क्यांपर्यंत खाली आणला. हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरला होता. यानंतर Maharashtra त पुन्हा एकदा मोठी कर्जमाफी योजना जाहीर करण्यात आली. दोन हजार एकोणीस मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना लागू केली गेली. नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल आणि त्यातून निर्माण झालेल्या संकटामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा हा या योजनेचा हेतू होता. या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांपर्यंतची थकबाकी असलेली पीक कर्ज माफ करण्यात आली होती. अशा प्रकारे Maharashtra त एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सुरू झालेल्या कर्जमाफीच्या प्रवासात अनेक सरकारांनी आणि नेत्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घेतलेले आहेत. आणि आता कधीही न पडणारा पाऊस पडलाय, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. तर मग राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार की यासाठी सुद्धा योग्य मुहूर्ताची वाट पाहणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.